अर्धापूर पोलीस ठाणे येथे अर्धापूर तालुक्यातील पोलीस पाटील संघटनेच्या वतीने पोलीस प्रशासनास निवेदन देण्यात आलेले आहे. आपण जाणून घेऊया.
हे जे पत्र आहे, महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघ राज्यव्यापी मेळावा आम्ही नागपूर येथे घेत आहोत. पूर्ण चौतीस जिल्ह्यातून जवळपास पंचवीस हजार पोलीस पाटील नागपूर येथे आमचे आठवे राज्यस्तरीय अधिवेशन नागपूर येथे आम्ही घेत आहोत. त्या कार्यक्रमास आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री डी सी एम साहेब व अजित पवार साहेब व त्याच्यानंतर आमचे अध्यक्ष नाही महाराष्ट्राचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे साहेब आणि परशुराम गर्जी आणि टोटल महाराष्ट्रातून जवळपास पंचवीस हजार पोलीस पाटील या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. आणि शासनाने जे आमचं मानधन वाढवलं आणि काही उर्वरित राहिलेल्या मागण्या आम्हाला काही मागण्या मा मान्य करून घ्यायच्या आहेत. वयवाढीचा विषय असो, त्याच्यानंतर नूतनीकरण आणि दुसऱ्या इतर काही मागण्या आहेत. या मागण्यासाठी आम्ही शासनाच्या दारी एक तर अधिवेशनाला सगळं गावातून चालवलं आहे. त्यासाठी शासनाला पूर्ण गाव लेवलला, ग्रामपातळीला जे शांतता व सुव्यवस्था काम करण्याचं पोलीस पाटील काम करतो, त्याच्यामुळं हे शासनाला माहिती असावं म्हणून एक <clears throat> पूर्ण जिल्हा जिल्ह्यातून आपल्या जवळपास अकराशे ते बाराशे पोलीस पाटील नागपूर येथे आजच्या तारखेमध्ये उद्याच्या कार्यक्रमासाठी रवाना होत आहेत. त्यानंतर जिल्ह्यामध्ये गणपती झाल्यानंतर एक मोठा जिल्हा मेळावा कार्यशाळा जिल्ह्याच्या माध्यमातून आम्ही सगळं जिल्ह्याचे जिल्हा कमिटी, तालुका अध्यक्ष आणि सर्व पोलीस पाटील व महिला पोलीस पाटील या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत.
या निवेदनाद्वारे आज आपण पोलीस प्रशासनाला काय माहिती दिली नेमकी?
या निवेदनाद्वारे पोलीस प्रशासनाला माहिती दिली की बाबा आम्ही आम्ही समजा गाव लेवलला शांतता सुव्यवस्था ठेवण्याचं जे काम करता, आता दोन दिवस आम्ही नागपूरमध्ये या अधिवेशनामध्ये राहणार आहेत, त्याच्यामुळं त्यांना माहिती देणं गरजेचं असते. तहसील, एस डी ओ साहेब, कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर उमाप साहेब या सगळं वरिष्ठ अधिकाऱ्याला माहिती दिली. कारण कसं आहे, पोलीस पाटील हा महसूल आणि पोलीस स्टेशनच्या माध्यमातून काम करतो.
धन्यवाद.
हो.